नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक डोस्याचा प्रकार करायचा आहे. याआधी पण तो डोसा तयार केलेला आहे आपण, दावणगिरी लोणी डोसा. तर आता दावणगिरी लोणी डोसा म्हणजे नेमकं काय प्रकार आहे तुम्हाला सांगतो पहिले, की दावणगिरी नावाचं एक गाव हे तुमच्या मँगलोरपासून काही अंतरावर आहे आणि तिथलं लोणी प्रसिद्ध आहे. तर त्या लोण्यापासून तयार केलेला दावणगिरी लोणी डोसा. आता हा लोणी डोसा जो असतो हा नेहमीच्या डोसासारखा नसतो, थोडासा स्पंजी असतो, थोडासा स्पोरी असतो. आणि तो होण्यासाठी काय काय करतात हे तुम्हाला मी सांगतो. पण याआधी मला वाटतं तीन चार वर्षापूर्वी हा दावणगिरी लोणी डोसा केला होता. तो केला असताना तो छानच झाला. त्याच्यानंतर मग कसं होतं की कालांतराने आपल्याला अनेक मंडळी भेटतात आणि मग मला भेटल्या गायत्री मॅडम, ज्या मँगलोरहून आहेत, आणि त्यांच्या आईनी त्यांना दावणगिरी लोणी डोसा बनवताना एक छोटीशी टीप सांगितली. तर ती टीप काय ती तुम्हाला सांगतो, पण त्याआधी तुम्हाला हेही सांगतो की तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज, तुमच्यासाठी एक मिनिटाचं काम आहे, पण आमच्यासाठी तुमचा जो एक मिनिट आहे तो फार मोठा आहे. सो प्लीज सबस्क्राईब, लाईक करा आणि ते बटन दाबा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन नवीन रेसिपीज मिळतील. गायत्री मॅडम काय म्हणतात पहिले ते पहा.
नमस्कार, I am Gayatri Vatsalya from Guntur, Andhra Pradesh. और बचपन से हम लोग अलग अलग प्रकार का डोसा वैरायटीज, इडली वैरायटीज खाते ही बड़े हुए हैं। और बचपन में मेरा सबसे, अभी तक मेरा आ, सबसे फेवरेट डोसा जो है वो स्पंज डोसा और मेरी मम्मी के हाथ की, क्योंकि बहुत सॉफ्ट और फ्लफी होता है था वो। सो ये जो फ्लफीनेस का और सॉफ्ट स्पंजी स्पॉन्ज डोसा का जो सीक्रेट है, मुझे मेरी मम्मी से पता चला कि वो जब हम भिगाते हैं उड़द दाल, चावल, ये सब, उसके लिए मम्मी छाछ, जो बटर मिल्क हम कहते हैं, वो यूज़ करते थे। उसमें ये सोक करके कम से कम छः सात घंटा, फिर उसी छाछ को जब पीसते समय डालते थे, पानी के जगह पर वो छाछ जिसमें भिगाए हैं उड़द दाल और चावल, उसी छाछ को डाल के पीसते थे। फिर फाइन बैटर जब बन जाता है, उसको कम से कम छः से सात घंटा फर्मेंटेशन के लिए छोड़ना पड़ता है। फिर उसके बाद डोसा बनाएंगे, जो लोनी यूज करके, बटर यूज करके, जो दावणगेरे लोनी डोसा कहते हैं, जो soft and fluffy spongy dosa बनता है।
एक वाटी उडदाची डाळ आणि तीन वाट्या तांदूळ, रेग्युलर तांदूळ जे काही तुम्ही घरी वापरता ते फक्त धुवून ठेवलेले आहेत. आणि यामध्ये ताक आपण घालणार. हे ताकात भिजवायचं आपल्याला.
साधारण एक दोन ते तीन तास भिजवल्यानंतर ह्या ताकात हे भिजलं, याला आपण बारीक करून आणू. आता मी दावणगिरी जरी म्हटलं तरी ते कसं आपण बोलता बोलता आपल्या मराठी भाषेमध्ये आपण ते खरं पाहिलं तर दावणगिरे आहे. आणि हे असं दळून याला पुन्हा एक सात ते आठ तास ठेवायचं फर्मेंटेशनसाठी. आणि बघा सात ते आठ तासानंतर हे छान असं फर्मेंट झालं आहे. आता हे पीठ तर झालं, पण पिठात एक गोष्ट अजून घालायची आहे, ती घातल्यानंतर तो छान डोसा जो आहे तो स्पोरी होईल. पण त्याआधी आपण बटाट्याची भाजी जी आहे ती करून घेऊ. तेल, मोहरी, उडदाची डाळ, कढीपत्ता, कांदे, हिरवी मिरची, याला छान परतून घ्यायचं. थोडी हळद, थोडासा आपला विष्णूजींचा हिंग, आणि यामध्ये थोडं पाणी घालायचं आपल्याला. कांदे बघा तुम्ही खूप असे होऊ दिले नाही. आल्याची पेस्ट आणि पिंक सॉल्ट आपण वापरणार. या सॉल्टचं काय महत्त्व आहे हे तुम्हाला आधी पण सांगितलं आहे, तरी एकदा हा चार्ट बघा. आणि बटाटे असे क्रश करून घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर. अजून एक ट्विस्ट आपल्याला द्यायचा आहे आणि तो ट्विस्ट असा आहे की कोणाला कळणार नाही यात काय घातलं आहे. एक अगदी छोटा पाव चमचा जायफळची पावडर आपण घातली, थोडं तेल. आता यावर डोसा घालताना तो नेमका कसा घालायचा एक ट्रिक तुम्हाला दाखवतो. आता सगळ्यात शेवटी हे चिरमुरे चुरमुरे जे काय तुम्हाला हे असं बारीक करून घेतले, खूप जास्त बारीक नाही, असं जाडसर. आपण तीन एक डाळीचं आणि तांदूळाचं प्रमाण घेतलं आहे, एक वाटी चिरमुरे. आता हे होईल घट्ट, कारण चिरमुरे जे आहेत यातलं पाणी शोषून घेतील. आपण थोडं पाणी घालूया.
आणि हा करताना थोडा जाडच करतात, एवढं लक्षात ठेवा. आता बघत असाल तुम्ही की ह्याला कसे छान स्पोरी होत आहे, म्हणजे स्पंज, लोणी स्पंज डोसा जो म्हणतात तो स्पंज तयार होतो आहे थोडक्यात. आता दावणगिरी तर नाही, पण हे लोणी, देशी लोणी माझ्याकडे आहे, ते मी घालू. आता एकदा डोसा टाकल्यावर फ्लेम जी आहे ती कमी करायची. डोसा जेव्हा टाकतो तेव्हा हाय फ्लेम. मी नेहमी म्हणतो की नॉनस्टिक वापरू नका, बिडाचा तवा वापरा. हे बघा, नॉनस्टिकसारखं काम करतो हा. त्याचा स्पंज तुम्ही बघू शकाल. याला स्पंज, लोणी स्पंज डोसा का बरं म्हणतात? तर असा आहे दावणगेरे लोणी डोसा. नक्की करा आणि केल्यानंतर आम्हाला कळवायला विसरू नका. आणि असाच जर जमला, बघा माझी आठवण येते का.